नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, C bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री त्र्यंबक काका जंजाळ व मच्छिंद्र भाऊ जंजाळ, गाव सताय पिंपरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा दोन्ही बंधूंचा जवळपास आठशे झाडांचा डाळिंब प्लॉट भेट प्रसंगी दोन्ही बंधूंचे दोन प्लॉट आहेत. एक प्लॉट आपला हा पाचव्या बहाराची तयारी करत असताना आंब्यामध्ये आपण पानगळ ही घेतलेली आहे व दुसरा प्लॉट आपला एक साडेतीनशे तीनशे झाडांचा जो प्लॉट आहे पहिल्या बहाराच्या हिशोबाने त्या झाडांची सुद्धा आपण पानगळ ही घेतलेली आहे. ज्यावेळी आता डिसेंबर हा संपला, एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या हिशोबाने आंब्या बहारामध्ये तमाम महाराष्ट्रातील शेतकरी व डाळिंब उत्पादक हे आंब्या बहाराच्या तयारीला लागून गेलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून माल हा अर्लीमध्ये मार्केटला यावा किंवा तीस जून म्हणा किंवा पंधरा जूनच्या हिशोबाने मार्केटला यावा, त्या दृष्टिकोनातून आपण या प्लॉटची पानगळ अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने घेतली असता आज जवळपास आपल्या या प्लॉटला जवळपास चौदा ते पंधरा दिवस हे झालेले आहे. ज्यावेळी आपण पानगळीचं औषध घेतल्यानंतर पालवी ही निघत असते. आपल्या जमिनीचा प्रकार बघून आपण पाण्याचं नियोजन हे करणं आवश्यक आहे. आपल्याकडे हा गैरसमज झालेला आहे की बऱ्याचशा ठिकाणी आपण पहिलं पाणी दिल्यानंतर सहा तास, आठ तास, दहा तास पाणी हे देत असतो. ऑलरेडी चालू वर्षीचा आपण हवामानाचा जर विचार केला तर आपल्याकडे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर तीन ते चार महिने मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे अजूनसुद्धा नदी नाले हे ओसंडून वाहू राहिले आणि विहिरीसुद्धा आत्ता भरलेल्या आहेत. ज्या ठिकाणी विहिरी या खाली नाही आहेत त्या ठिकाणी जमिनींनी ओल अजूनही पकडून ठेवलेली आहे. तर अशा वेळेस ज्या ठिकाणी काळ्या जमिनी आहेत तर आपण नऊ ते दहा इंच म्हणा किंवा एक फुटापर्यंत जर आपण जमीन कोरून बघितली तर आपल्याला गारा म्हणा किंवा ओलावा आपल्या जमिनीला हा जाणून येतो आणि त्यावेळेस आपण सहा तास आठ तास पाणी दिल्यानंतर आपण एक तर बागेला ही छाटणी घेतलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाणी दिल्यानंतर आपले झाड जे ही शाकीय अवस्थेमध्ये जाऊ जात असते. कोणत्याही पिकाच्या दोन अवस्था या खूप महत्त्वाच्या आहेत ज्या शेतकरी बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे. एक शाकीय अवस्था व दुसरी लैंगिक अवस्था. ज्यावेळेस आपण डाळिंब पिकाचा विचार करत असतो तर शाकीय अवस्था आपली ही पस्तीस दिवसापर्यंत एकदा चेक झाली किंवा आपण त्या केनला म्हणा किंवा त्या शूटला आपण पक्कं केलं त्यानंतर आपलं लैंगिक अवस्थेमध्ये शाकीय अवस्थेचं रूपांतरण हे होणार आहे. कोणत्याही पिकामध्ये शेतकरी बांधवांनी या दोन अवस्था लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. एकदा आता आपली ही जी स्टेज आपण बघू शकतो, ही पालवी निघण्याची जी स्टेज आहे आपण या पद्धतीने बघू शकतो की पालवी ही निघते चौदाव्या पंधराव्या दिवशी आणि डाळिंब या पिकामध्ये सात ते आठ दिवस पानगळ झाल्यानंतर आपण बोर्डोचा स्प्रे घेतल्यानंतर आपल्याकडे चालू वर्षी एक आठ ते दहा दिवसापासून आपल्याला मव्याचा मोठा प्रादुर्भाव हा जाणवून येतोय आणि अशा वेळेस आपण कडक कीटकनाशकमधून रोगर म्हणा, लान्सर गोल्ड म्हणा किंवा टोल्फिन फ्राईड म्हणा किंवा ॲसिटामाप्रिड म्हणा, ॲडमायर म्हणा या विविध औषधांचा वापर शेतकरी बंधूंनी करायला हवा, ज्याच्यामुळे आपला मावा किंवा चिकटा जो आहे हा कंट्रोल झाला पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला ब्लॅक थ्रिप्स हा कंट्रोल किंवा त्याचा प्रादुर्भाव आपल्याला हा जाणवून येत नाही. पण थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला मावा जास्त दिसण्याचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात असलेला पाऊस व पावसामुळे नत्र आपल्या जमिनीमध्ये स्थिर झालेला आहे आणि तो नत्र चौथ्या पाचव्या दिवशी आपल्याला झाडामधून गमोसित झालेलं दिसतं किंवा पानामधून दव आलेलं दिसतं, त्याला आपण साखऱ्या म्हणतो. तर ती साखर आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून मवा नियंत्रण करणं गरजेचं आहे. पाच पाच सहा सहा दिवसाच्या अंतराने आपल्याला आलटून पालटून पहिले तीस ते पस्तीस दिवस काही रासायनिक औषधांचा वापर करणे गरजेचं आहे. श्री त्र्यंबक काकांनी मागील एक पंधरा ते वीस दिवसापासून आपण या प्लॉटला बेसल डोसमधून इंडी रूट्स हे श्री बायोकडनं शंभर ग्रॅम प्रति झाड या उत्पादनाचा वापर हा केलेला असून आपल्याला झाडामध्ये प्रतिकारशक्ती निर्मिती करणं हे एक गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त पस्तीस ते चाळीस दिवसानंतर आपल्याला मादीचं प्रमाण म्हणा किंवा फुलांचं प्रमाण हे अधिक वाढावं त्या दृष्टिकोनातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कन्सोर्शियम बॅक्टेरिया जमिनीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. मागील बऱ्याचशा दिवसांपासून म्हणा किंवा बऱ्याचशा वर्षांपासून आपण रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये खतांचे दगडं बनलेले आहेत आणि ते अविद्राव्य दगडांना आपल्याला विद्राव्य स्वरूपामध्ये कन्व्हर्शन करून घेणं हे गरजेचं आहे. ज्या प्रोडक्टच्या माध्यमातून आपण ही विद्राव्यता वाढवण्याचा प्रयत्न करतोय ते प्रोडक्ट म्हणजे इंडी रूट्स आहे आणि आपल्याला झाडामध्ये एकदा अपटेक सुरू झाला तर त्या झाडामध्ये प्रतिकारशक्ती ही वाढण्यामध्ये सुरुवात होऊन जाते. अशा वेळेस आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये म्हणा किंवा अपेक्षित प्रमाणामध्ये म्हणा किंवा झाडाच्या व्हॉल्यूमच्या प्रमाणाच्या म्हणा हिशोबाने म्हणा आपल्याला फुलांची संख्या व त्याचं रूपांतर आपल्याला सेटिंगमध्ये करणं गरजेचं आहे. तर तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना मी सूचित करेल की ज्या ठिकाणी पालवी ही निघते, माव्याचा प्रादुर्भाव हा दिसतोय किंवा चौकी सेटिंग होण्याची जी स्टेज आहे त्या आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. या निमित्ताने आपण जास्तीत जास्त व्हिडिओ आपण अकॉर्डिंग टू स्टेजेस डाळिंबाच्या यावर्षी देणार आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण शेड्यूल हे फॉलो करावं असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन.